सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सकल पंच छन्यात ब्राह्मण पद्मावती महिला मंडळतर्फे राजस्थानी गणगौर गोठ उत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेविका वैशाली भोसले यांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर मंडळाच्या अध्यक्ष मंजू दाधीच, चंदा पारीख, सोनल भाबडा, कविता गोंड, मंगल पंचारिया, मंगल उपाध्याय आदी महिला व्यासपीठावर उपस्थित होत्या. भगवान बालाजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. तसंच यावेळी मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
पण सगळे या, तुम्ही पण या इकडनं, या सगळ्या.
दरम्यान यावेळी महिलांसाठी खास विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी समाजातील अनेक महिलांनी नृत्य, नाटिका, गायन आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी प्रथम, द्वितीय क्रमानं विजेत्या झालेल्या महिलांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तसंच लकी ड्रॉचं देखील यावेळी आयोजन करण्यात आलेले होते.
लागते बता दो थारी नार पिया जी, मैं सज धज के हो गई देखो त्यार पिया जी। अरे सैर करा दो भरता, जयपुरी सैर करा दो भरता।
क्या रे तू? ठीक हूँ मनीषा भाभी।
जय श्री कृष्ण. अरे बापरे, बाहर कितो तावड़ो है अक्षर.
दरम्यान या कार्यक्रमासाठी मान्यवर म्हणून उपस्थित असलेल्या माजी नगरसेविका वैशाली भोसले, त्याचबरोबर मंजू दाधीच, चंदा पारीख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि आपल्याला काहीतरी महिलांना नटना मुरडण्याला एक निमित्त लागत असतं आणि ते निमित्त आपल्या संस्कृतीने आपल्याला दिलेलं आहे. कारण पूर्वीच्या काळी ज्या स्त्रिया घराच्या बाहेर जास्त वेळ पडत नव्हत्या, परंतु काही कार्यक्रम असायचे जे आपले कल्चरल असो म्हणा किंवा लग्न असायचं, त्या लग्न समारंभामध्ये खास फक्त महिलांकरताच कार्यक्रम असायचे, तिथे पुरुषांना मज्जा होता. त्या कार्यक्रमामध्ये महिला मग पूर्ण आनंदाने त्याचा उपभोग घ्यायचा त्या कार्यक्रमांचा. असे कार्यक्रम हळूहळू आता आपले लोप होत चालले आहेत, परंतु काही काही समाज आहेत जे अशा आपल्या कार्यक्रमांना पुनर्जीवित करताय आणि ते पाहिजे, कारण आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला या सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे असते आणि ती व्हायलाच पाहिजे, कारण आपली संस्कृती ही साता समुद्रापलीकडे गेलेली आहे, पोहोचली आहे. पण आपण आपली संस्कृती सोडून चालणार नाही, कारण तिचा अजून उदो उदो आपण करायचा. आपण केला तर समोरचा करणार आहे, समोरचा केला तर अजून बाहेरच्या देशात त्याचा उदो उदो पोहोचणार आहे. तो करणं हे सगळं आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. आणि आपल्या सगळ्यांकडनं केव्हा होईल, जेव्हा हे आपल्यासारखे मान्यवर इथं बसलेले असतात, जेव्हा ते असे विविध कार्यक्रम घेतात आणि कार्यक्रमाला तुमच्यासारखे लोक जेव्हा जमतात तेव्हाच तो उदो उदो होत असतो संस्कृतीचा.
जय श्री कृष्णा. मैं सो चंदा राजेंद्र पारिक. आज जो सकल पंच छन्यात पद्मावती महिला मंडल का गोर का गोट का कार्यक्रम हुआ है, उसमें अच्छी उपस्थिति थी और कार्यक्रम बहुत अच्छा हुआ और इसी तरह हर साल कार्यक्रम बढ़ते रहे आगे, यही बोलती हूँ. जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्णा. मैं मंजू दादी, सकल पंच छन्यात महिला मंडल की महिला अध्यक्ष. आज का कार्यक्रम चैत्र महीने के गणगौर का उत्सव जो हुआ था, उसके उपलक्ष्य में गणगौर अपने पियर जाती है, उसके बाद जो गणगौर उत्सव का कार्यक्रम लिया जाता है उसे कहा जाता है गणगौर की गोठ. इसमें सभी महिलाएं, सभी सखियां एक साथ नाच कर, कूद कर अपना गेट टुगेदर एंजॉय करती है और अपने कार्यक्रम बहुत अच्छे से करती है. ऐसे ही हमारे आज के कार्यक्रम में बहुत अच्छी अच्छी लेडीज तैयार होके आई थी और एक आज का जो कार्यक्रम था, ऐसे लग रहा था जैसे एक राजस्थान पूरा उलट के आ गया हो. इसी तरह हम लोग कार्यक्रम करते हैं. जय श्री कृष्ण.
दरम्यान यावेळी निशा जोशी, मीरा गौंड, संगीता तिवारी, मयुरी दायमा यांची देखील आवर्जून उपस्थिती होती. तर संपूर्ण कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी संध्या बद्दर, मनीषा जोशी आणि स्नेहल पुरोहित यांनी पार पाडली. संजय परमार, nashik news, Nashik.